नमस्कार मित्रांनो, मराठी गुंतवणूकदार या YouTube चॅनलवरती आपलं स्वागत आहे. शेअर बाजारातील रोजच्या घडामोडी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. या व्हिडिओमध्ये आपण बरेच न्यूज अपडेट कव्हर करणार आहोत. सुरुवात करूया अमेरिकेच्या मार्केटपासून. अमेरिकेच्या डावजोन्स या इंडेक्समध्ये जर आपण बघितलं तर आता आपल्याला सात पॉईंटची वाढ बघायला मिळते. त्यानंतर नॅसडॅक इंडेक्समध्ये सुद्धा एकवीस पॉईंटची वाढ बघायला मिळते. त्यानंतर आपण बघणार आहोत F I D I activity. Domestic इन्व्हेस्टरने आज त्र्याऐंशी त्र्याऐंशी करोडचा माल खरेदी केला आहे आणि फॉरेन इन्व्हेस्टरने दोन हजार पन्नास करोडचा माल खरेदी केला आहे. म्हणजे आज आपल्याला एफ I आयकडून खरेदी करताना दिसून आले. त्यानंतर आपण बघणार आहोत Infosys. Infosys या कंपनीमध्ये आज आपल्याला जवळजवळ पाच टक्क्यांची वाढ बघायला मिळाली. त्यामागचं कारण असं आहे, अकरा सप्टेंबर रोजी बोर्ड मीटिंग होणार आहे. त्या बोर्ड मीटिंगमध्ये शेअर बायबॅक प्रस्तावावर विचार करणार असल्याचं सांगितलं आहे आणि यामुळं गुंतवणूकदारांचा विश्वास वाढला आणि शेअरमध्ये आपल्याला तेजी बघायला मिळाली. Infosys या कंपनीचं मार्केट कॅपिटल जर आपण चेक केलं तर ते सहा लाख करोडपेक्षा जास्त आहे. त्यानंतर कंपनी कर्जमुक्त असून कंपनी डिव्हिडंडसुद्धा पे आउट करते. कंपनीचा शेअर होल्डिंग पॅटर्न जर आपण बघितला तर प्रमोटरकडे चौदा टक्क्यांपेक्षा जास्त आपल्याला शेअर होल्डिंग पॅटर्न बघायला मिळतो. त्यानंतर एफ I आयकडे जवळजवळ बत्तीस टक्क्यांचा शेअर होल्डिंग पॅटर्न बघायला मिळतो आणि डोमेस्टिक इन्व्हेस्टरकडे चाळीस टक्के आणि पब्लिककडे जवळजवळ साडेतेरा टक्क्यांपेक्षा जास्त शेअर होल्डिंग पॅटर्न आपल्याला बघायला मिळतो. त्यानंतर आपण बघणार आहोत RailTel. RailTel corporation of India या कंपनीमध्ये आज आपल्याला जवळजवळ सहा टक्क्यांची वाढ बघायला मिळाली. त्यामागचं कारण असं आहे, कंपनीला सातशे कोटींपेक्षा जास्त किमतीचे मोठे मोठे वर्क ऑर्डर मिळाले आहेत, म्हणून आपल्याला या शेअरमध्ये मोठी वाढ बघायला मिळाली. RailTel या कंपनीचं मार्केट कॅपिटल जर आपण बघितलं तर ते अकरा हजार सातशे दोन करोड इतकं बघायला मिळते. त्यानंतर कंपनी कर्जमुक्त असून कंपनी डिव्हिडंडसुद्धा पे आउट करते आणि आपल्या सेक्टरमध्ये ही लीडर असल्याचं बघायला मिळते. त्यानंतर कंपनीचा शेअर होल्डिंग पॅटर्न जर आपण बघितला तर प्रमोटरकडे बहात्तर टक्क्यांपेक्षा जास्त, फॉरेन इन्व्हेस्टरकडे जवळजवळ पावणे चार टक्के, डोमेस्टिक इन्व्हेस्टरकडे अर्धा टक्क्याच्या वरती आणि पब्लिककडे जवळजवळ तेवीस टक्क्यांपर्यंत शेअर होल्डिंग पॅटर्न आपल्याला बघायला मिळतोय. त्यानंतर आपण बघणार आहोत Adani पॉवर. Adani पॉवर या शेअरमध्ये आज आपल्याला जवळजवळ आठ रुपयांपेक्षा जास्तची वाढ बघायला मिळाली. त्यामागचं कारण असं आहे, अदानी पॉवर या कंपनीने भूतान सरकारच्या कंपनीसोबत भागीदारी केली आहे. कंपनीचं नाव आहे ड्रक ग्रीन पॉवर कॉर्पोरेशन. या कंपनीसोबत अदानी पॉवरने भागीदारी केली आहे, म्हणून आपल्याला या स्टॉकमध्ये सलग दोन दिवस वाढ बघायला मिळते. त्यानंतर अदानी पॉवर या कंपनीने one is to five stock स्प्लिटला मंजुरीसुद्धा दिली आहे. यामुळं काय होणार, छोटे गुंतवणूकदारसुद्धा सहज शेअर खरेदी करू शकणार आहेत. त्यानंतर अदानी पॉवर या कंपनीचं मार्केट कॅपिटल जर आपण चेक केलं तर ते अडीच लाख करोड इतकं बघायला मिळते आणि आपल्या सेक्टरमध्ये ही लीडर म्हणून आपल्याला काम करताना दिस बघायला मिळते. त्यानंतर कंपनीचा शेअर होल्डिंग पॅटर्न जर आपण बघितला तर प्रमोटरकडे जवळजवळ पंच्याहत्तर टक्के, फॉरेन इन्व्हेस्टरकडे साडेबारा टक्के, डोमेस्टिक इन्व्हेस्टरकडे जवळजवळ दोन टक्के आणि पब्लिककडे आपल्याला जवळजवळ अकरा टक्के इतका शेअर होल्डिंग पॅटर्न बघायला मिळतोय. त्यानंतर आपण बघणार आहोत SpiceJet. SpiceJet या कंपनीमध्ये आपल्याला सकाळच्या ट्रेडिंग सत्रामध्ये मोठी वाढ बघायला मिळाली होती, परंतु ही वाढ मार्केट क्लोजिंग टायमिंगपर्यंत टिकू शकली नाही. त्या वाढीमागचं जे कारण होतं ते म्हणजे क्रेडिट स्विस बँकेला चोवीस मिलियन डॉलर्स म्हणजे जवळपास दोनशे कोटी रुपयांचं कर्ज कंपनीने फेडलं आहे आणि ही मोठी कर्जफेड झाल्यामुळं गुंतवणूकदारांचा विश्वास परत वाढला होता. त्यामुळं शेअरमध्ये आपल्याला मोठी वाढ झाल्याचं बघायला मिळालं. त्यानंतर SpiceJet या कंपनीचं मार्केट कॅपिटल जर आपण बघितलं तर ते चार हजार सातशे दोन करोड इतकं बघायला मिळते. कंपनीवर कर्जसुद्धा आपल्याला बघायला मिळते. त्यानंतर शेअर होल्डिंग पॅटर्न जर आपण बघितला तर प्रमोटरकडे जवळजवळ साडेतेहतीस टक्के, फॉरेन इन्व्हेस्टरकडे बारा टक्के, डोमेस्टिक इन्व्हेस्टरकडे सहा टक्क्यांच्या वरती आणि पब्लिककडे जवळजवळ एकोणपन्नास टक्के आपल्याला शेअर होल्डिंग पॅटर्न बघायला मिळते. त्यानंतर आपण बघणार आहोत गोल्ड. सोन्याच्या किमती प्रति दहा ग्रॅमसाठी आपल्याला आज एक लाख बारा हजार चारशे तीस रुपये इतकी बघायला मिळते. त्यानंतर बघणार आहोत Crude Oil. कच्च्या तेलाच्या किमती प्रति बॅरल सदुसष्ट डॉलर प्लस दिसून येते. त्यानंतर बघणार आहोत डॉलर रुपीज. एका डॉलरची किंमत ही अठ्ठ्याऐंशी रुपये आणि अठरा पैसे इतकी बघायला मिळते. आज डॉलरच्या किमतीत रुपया मजबूत झाल्याचं आपण बघितलं. तर ही होती आपली या व्हिडिओमधली महत्त्वाची माहिती. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.